नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK Academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाच्या अंतर्गत शिपाई या पदासाठी छत्तीस पदाची जाहिरात प्रकाशित झाली. शिपाई या पदासाठी एकूण छत्तीस पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली. सविस्तर जाहिरात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही ग्रुप डीच्या अंतर्गत रेल्वे विभागाच्या अंतर्गत जर फॉर्म फिर भरला असेल तर तुमच्यासाठी संपूर्ण मार्गदर्शक हे पुस्तक प्राईम पब्लिकेशनचं पुस्तक असेल तर ते तुम्ही पुस्तक मार्केटमधून कोणत्याही बुकस्टोरवरून या ठिकाणी परचेस करू शकता. या पुस्तकाची रचना तुम्हाला नवीन अभ्यासक्रमानुसार म्हणजे पहिल्यांदाच मराठी माध्यमातून ही परीक्षा होणार आहे, तर त्यामुळं नवीन अभ्यासक्रमाच्या पॅटर्ननुसार या पुस्तकाची रचना करण्यात आली. पी वाय क्यूचा जास्तीत जास्त समावेश करण्यात आला. जर तुम्ही ग्रुप डी या पदासाठी जर फॉर्म भरला असेल तर प्राईम पब्लिकेशनचं हे पुस्तक घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने सुद्धा मागवू शकता. ऑनलाईन पद्धतीने पुस्तक मागवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे. तर या ठिकाणी पहा, आपण जाहिरात समजून घेऊया. जाहिरात आलेली आहे मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूरच्या वतीने सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात प्रकाशित झाली. तर एकूण पदे रिक्त किती आहेत, तर रिक्त पदे किती आहेत, तर चोवीस रिक्त पदे आहेत आणि पुढील दोन वर्षामध्ये बारा पदे रिक्त होतील या उद्देशाने अशा प्रकारे एकूण छत्तीस पदासंदर्भातची ही जाहिरात प्रकाशित झाली आहे. छत्तीस पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली. नऊ विद्यार्थ्यांना या ठिकाणी वेटिंगला असणार आहेत, म्हणजे दोन वर्षाच्या वेटिंगसाठी हे नऊ विद्यार्थी असतील. त्यामुळे तुम्ही छत्तीस या पदासाठी म्हणजे छत्तीस एकूण पदासाठी ही जाहिरात प्रकाशित झाली. आता या पदासाठी किंवा शिपाई या पदासाठी वेतन श्रेणी का असेल, मॅट्रिक्स एस थ्रीचा स्केल असेल म्हणजे सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशेचा या ठिकाणी स्केल असेल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं दिव्यांग प्रवर्गासाठी चार टक्के जागा रिक्त असतील. आता प्रवर्गासाठी कोणत्या वयोमर्यादेपर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकता, कमीत कमी तुमचं वय वर्ष अठरा असणं गरजेचं आहे. जर अठरा वर्ष पूर्ण असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर कमाल वयोमर्यादा या ठिकाणी पहा, जर तुम्ही खुल्या प्रवर्गातील असेल, ओपन प्रवर्गातील असाल तर तुम्हाला अडतीस वर्षापर्यंत या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येईल. त्यानंतर जर तुम्ही अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय प्रवर्ग, महाराष्ट्र शासनाने जे काही निर्देशित केलेला मागासवर्गीय प्रवर्ग असेल तर त्यासाठी त्रेचाळीस वर्षापर्यंतचे उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. त्यानंतर विविध अर्ज करणाऱ्या न्यायालयीन कर्मचाऱ्यासाठी कोणती वयोमर्यादा असेल तर न्यायालयीन कर्मचाऱ्यासाठी या ठिकाणी वयाची अट लागू नाही, तर ते अर्ज करू शकतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्ही जर सातवी उत्तीर्ण असाल म्हणजे सातवी पास असाल तर या पदासाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. म्हणजे कमीत कमी तुमचं सातवी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तुम्हाला मराठी बोलता आलं पाहिजे, वाचता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही शारीरिकदृष्ट्या सुदृढ असणं गरजेचं आहे आणि निर्व्यसनीसुद्धा असणं गरजेचं आहे. त्यानंतर उमेदवार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा, म्हणजे तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र महाराष्ट्राचं असावं. त्यानंतर उमेदवार हा करार करण्यास सक्षम असावा. त्यानंतर नैतिक पालनासंदर्भात म्हणजे कसल्याच प्रकारची पोलीस केस तुमच्यावर नसावी. त्यानंतर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरल्यानंतर तुमची चांगली लेखी परीक्षा होईल. म्हणजे सुरुवातीला तुमचं काय केलं जाईल, शॉर्ट लिस्ट केली जाईल. म्हणजे ज्यावेळेस ऑनलाईन पद्धतीने जर समजा आता एकूण छत्तीस जागा आहे तर छत्तीस जागेसाठी जर दहा हजार विद्यार्थ्यांनी जर फॉर्म भरले तर त्याची शॉर्ट लिस्ट केली जाईल आणि शॉर्ट लिस्टनुसार या ठिकाणी तुम्हाला लेखी परीक्षेसाठी बोलवलं जाईल. त्यानंतर तुमची शारीरिक परीक्षा होईल, त्यानंतर तुमची मुलाखत होईल. या टप्प्यानुसार तुमची निवड केली जाणार आहे. तर ती पद्धत या ठिकाणी आपण पाहूया. तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्यासाठी Bombay high court dot N I C dot in या संकेतस्थळावर तुम्हाला क्लिक करणं गरजेचं आहे. या संकेतस्थळाची लिंकसुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरू शकता. आता सर्वात महत्त्वाचा ऑनलाईन पद्धतीने फॉर्म केव्हापासून सुरुवात झाले तर या ठिकाणी पहा, अठरा दोन दोन हजार पंचवीसपासून म्हणजे आजपासून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म सुरुवात झाले. तर चार तीन दोन हजार पंचवीस, चार तीन म्हणजे चार मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरू शकता. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जाणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना की मित्रांनो, हा फॉर्म तुम्हाला आता पोस्टाने पाठवण्याची आवश्यकता नाही. यापूर्वीचे जे फॉर्म होते ते सर्व पोस्टाने पाठवावे लागत होते, पण आता हा फॉर्म तुम्हाला पोस्टाने पाठवायची आवश्यकता नाही. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला पूर्णपणे हा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरत असताना उमेदवारांना नोंदणी करण्यासाठी पन्नास रुपयाचं या ठिकाणी एस बी आय कलेक्ट यानुसार तुम्हाला पन्नास रुपयाचं चलन किंवा नोंदणी शुल्क या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. त्या संदर्भात सुद्धा डिटेल्समध्ये आपण व्हिडिओ अपलोड करूया. आता सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला कोणकोणते कागदपत्र पाहिजे तर या ठिकाणी पहा, जन्मतारखेचा दाखला, जसं की तुमच्याकडे टी सी असेल किंवा जन्म प्रमाणपत्र असेल, एस एस सी बोर्ड प्रमाणपत्र असेल तर ते असणं गरजेचं आहे. शैक्षणिक पात्रता म्हणजे दहावीचं, सातवीचं, बारावीचं हे सर्व शैक्षणिक पात्रता सातवीपासून तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे माध्यम तुमच्याकडे सातवीचं, त्यानंतर बारावी, दहावी हे सर्व शैक्षणिक प्र पात्रतेचे प्रमाणपत्र पण पाहिजे आणि गुणपत्रक पण पाहिजे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, दोन प्रतिष्ठित व्यक्तीची तुमच्याकडे चारित्र्य संपत्तीची प्रमाणपत्र म्हणजे चारित्र्य संपन्नतेविषयीचेच प्रमाणपत्र तुम्हाला पाहिजे. ते दा नमुना कसा असेल ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर तुम्ही जर कास्ट कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला जातीचा दाखला लागेल. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही डोमिसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे. त्यानंतर जर एखाद्या वेळेस सेवा योजन कार्यालयात नोंदणी केली असेल, म्हणजे जर तुमचं रोजगार याच्यामध्ये जर नोंदणी केली असेल तर ते प्रमाणपत्राची पत नसेल तर या ठिकाणी काही आवश्यकता नाही. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला सोबत जोडायचं आहे. त्यानंतर इतर काही कागदपत्र म्हणजे जे तुमचं हायर एज्युकेशन असेल तर ते सर्व हायर एज्युकेशन तुम्ही सोडू शकता. आता सर्वात महत्त्वाचं, तुमची निवड कशा प्रकारे होणार आहे, तर तुमची निवड कशा प्रकारे होईल तर सर्वप्रथम तुमची शॉर्टलिस्ट केली जाईल, अल्पसूची यादी तयार केली जाईल आणि अल्पसूचित विद्यार्थ्यांना ईमेलद्वारे तुमचा जो ईमेल असेल तर त्या ईमेलद्वारे तुम्हाला या ठिकाणी लेखी परीक्षेसाठी बोलवलं जाईल. लेखी परीक्षा ही एकूण तीस गुणाची असेल, तुम्हाला पंधरा प्रश्न त्यामध्ये किंवा पंधरा गुण तुम्हाला त्यामध्ये मिळवणं गरजेचं आहे. त्यानंतर ही जी परीक्षा असेल त्या objective type multiple choice question असतील, म्हणजे या ठिकाणी तुमची जी असतील ती वस्तुनिष्ठ बहुपर्यायी तुमची परीक्षा असणार आहे. त्यानंतर तुमची जर या ठिकाणी परीक्षा झाली, लेखी परीक्षेमध्ये जर तुम्ही पात्र झालात तर तुम्हाला या ठिकाणी शारीरिक क्षमता चाचणी या ठिकाणी होईल दहा गुणाची. दहा गुणामध्ये तुम्हाला शारीरिक क्षमता चाचणी असेल, त्या संदर्भात सुद्धा डिटेल्समध्ये आपण व्हिडिओ अपलोड करूया. त्यानंतर तुमची होईल तोंडी परीक्षा, म्हणजे तुमची होईल मुलाखत मुलाखत आणि अशा प्रकारे तुमचे एकूण तीस प्लस दोन वीस प्लस दहा प्लस वीस दहा प्लस दहा अशा प्रकारे एकूण तुमची पन्नास गुणापैकी एकूण जितके मार्क तुम्हाला मिळतील तर त्यानुसार या ठिकाणी तुमचं सिलेक्शन असणार आहे. ही एक असेल निवड पद्धती. अशा प्रकारे नागपूर खंडपीठाच्या अंतर्गत ज्या शिपाई पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली तर त्या संदर्भाची ही डिटेल्स जाहिरात होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, नमुना घोषणापत्र. जर तुमचं लग्न झालं असेल न झालं असेल तरी पण तुम्हाला हे घोषणापत्र द्यायचं आहे अपत्य प्रमाणपत्राचं. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी या ठिकाणी पहा, चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र तुम्हाला सादर करायचं आहे. हा फॉर्मॅट असेल, हा फॉर्मॅट तुमच्याकडे जपून असणं गरजेचं आहे. ठिकाणसुद्धा या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर दिनांक लिहायचं आहे. त्यानंतर चारित्र्य देणाऱ्याचे नाव, हुद्दा, सही हे डिटेल्समध्ये तुम्हाला लिहायचं आहे. त्या ठिकाणी व्यक्तीचं नाव, त्याची सही, त्यानंतर हुद्दा आणि पत्ता हे संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला भरायचं आहे आणि त्यांचा या ठिकाणी मोबाईल नंबर. अशा प्रकारे या ठिकाणी मुंबई खंडपीठाच्या अंतर्गत जे नागपूर खंडपीठ आहे त्यासाठी शिपाई पदासंदर्भाची सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यासोबतच आपल्यासोबत जोडून राहण्यासाठी नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. धन्यवाद. Thank you.